दुनिया थांबली आहे, घड्याळ थांबला आहे, कारण जेव्हा भारत आणि पाकिस्तान आमने सामने येतात तेव्हा फक्त क्रिकेटचा सामना नसतो, हा असतो जंग, हा असतो इमोशन्सचा महास्फोट. आणि आज, होय, आज आहे तो दिवस, एशिया कप दोन हजार पंचवीसचा फायनल, भारत विरुद्ध पाकिस्तान. नमस्कार, मी रवी, Unfiltered Maharashtra Official तुमचं स्वागत करतो. दुबईच्या मैदानावर आज संध्याकाळी आठ वाजता रंगणार आहे हा महासंग्राम. इतिहास लिहिणार आहे, कारण एशिया कपच्या इतिहासात पहिल्यांदाच फायनलमध्ये भारत पाकिस्तान आमने सामने येणार आहेत. आणि मित्रांनो, भारताची फॉर्म एकदम बॉस लेवलवर, अजून एकही सामना हरलो नाही. पाकिस्तानने झगडून फायनल गाठलंय, पण खरं सांगायचं तर इंडिया समोर त्याची ताकद काही चालणार नाही असं दिसतंय. इंडियाचा टॉप ऑर्डर रोहित शर्मा, शुभमन गिल दोघंही मोकळं आणि निडर बॅटिंग करत आहेत. अभिषेक शर्माची फटकेबाजी पाहून लोक आधीच त्याला नवा वीरू म्हणायला लागले आहेत. विराट कोहली हे नावच पुरेसं आहे. फायनलमध्ये किंग काय करू शकतो याची कल्पनाही पाकिस्तानी चाहत्यांनी केली नसेल. हार्दिक पांड्याचा फिटनेस थोडासा प्रश्न आहे, पण जरी तो नसेल तरी स्काय, ऋषभ पंत हे लोक भारताला पुढे घेऊन जाण्यासाठी पुरेसे आहेत. आणि बॉलिंग, अरे भाऊ, जसप्रीत बुमराह म्हणजे डेथ ओव्हरचा रावण हंटर, मोहम्मद सिराजचं स्विंग, कुलदीप यादवचं स्पिन. पाकिस्तानी बॅटर्सना रात्री झोप लागली असेल का यावरच शंका आहे. पाकिस्तानकडे बाबर आझम आणि रिझवान आहे तो, पण इंडिया विरुद्ध ते फारसं काही कमाल करू शकलेत का? सुपर फोरमध्ये काय झालं होतं आठवतंय ना? सहा विकेटने आपटून बाहेर टाकलं होतं. शाहीन आफ्रिदी, नसीम शहा, हो बॉलिंग चांगली आहे, पण इंडियन बॅटिंग लाईनअप इतकी मजबूत आहे की ते फक्त सुरुवातीला दोन तीन विकेट घेतील, नंतर मैदानावर चौकार षटकारांची आतिषबाजी होणार यात काही शंका नाही. फायनल आहे, तणाव प्रचंड आहे, पण भारतासाठी ही एकदम सोनेरी संधी आहे हॅट्रिक विजयाची. पाकिस्तान बदला घ्यायला आलेत, पण भारताकडे आहे आत्मविश्वास, अनुभव आणि धडाडी. आणि चला खरं सांगूया, भारत विरुद्ध पाकिस्तान सामन्यात आकडे, स्टॅटिस्टिक, फॉर्म काहीच चालत नाही, चालतं फक्त मन. आणि भारताचं मन म्हणजे एकशे चाळीस कोटींची धडकती छाती. म्हणून मित्रांनो, सज्ज व्हा. आज संध्याकाळी आठ वाजता दुबईचं मैदान लाल हिरवा नाही तर फक्त तिरंगाच्या रंगात रंगेल, कारण आज पाकिस्तानचं स्वप्न मोडणार आहे आणि भारताची ट्रॉफी कलेक्शनमध्ये अजून एक चकमकता कप येणार आहे. चला एकत्र ओरडूया, भारत माता की जय. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या पेजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.